नाशिक सातपूर गोळीबार प्रकरणातील आरोपी माजी नगरसेवक प्रकाश लोंढे याच्या धम्मतीर्थ कार्यालयावर नाशिक महानगरपालिकेनं बुलडोझर फिरवला आहे. काल दिनांक पंधरा ऑक्टोबर सायंकाळपासून ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. आज सकाळी आठ वाजेपासून पोलीस बंदोबस्तात प्रकाश लोंढेच्या अनधिकृत असलेल्या इमारतीस पाडण्यास सुरुवात करण्यात आली होती. सातपूर I T I सिग्नलजवळ असलेल्या एका बारमध्ये गोळीबार करण्याच्या आरोपावरून प्रकाश लोंढे आणि त्याचा मुलगा दीपक लोंढे याला अटक करण्यात आली होती. मुख्य आरोपी भूषण लोंढे फरार असून पोलीस त्याचा तपास करत आहेत. प्रकाश लोंढेच्या याच इमारतीमध्ये भुयारी खोली पोलिसांच्या तपासात सापडून आली होती. त्यात अनेक प्रकारच्या शस्त्रसाठा आणि विदेशी दारू सापडली होती. या सर्व प्रकरणावरून आरोपीच्या मुसक्या आवळत पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेनं संयुक्त कारवाई केली आहे. नंदिनी नदी किनारी असलेल्या या कार्यालयाला महानगरपालिकेनं नोटीस बजावून पाच दिवसात खुलासा करण्यास सांगण्यात आले होते. मात्र पाच दिवसात कोणताच खुलासा न करल्यामुळे महानगरपालिकेनं या इमारतीस पाडण्यास सुरुवात केली. आज सकाळपासूनच बुलडोझरच्या साहाय्याने या धम्मतीर्थ इमारतीवर कारवाई करण्यात आली आहे. तगड्या पोलीस बंदोबस्तात या इमारतीवर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. प्रकाश लोंढे आणि त्याचा मुलगा भूषण आणि दीपक लोंढे याचं नाशिक शहरात खंडणी, जबरदस्तीने इमारत बळकावणं, अपहरण अनेक कारनामे पोलिसांनी उघड केले आहेत. अखेर प्रकाश लोंढेवर कारवाई करत त्याच्या या अनधिकृत इमारतीवर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. अजून त्याच्या अनधिकृत संपत्तीची चौकशी सुरू आहे. आढळल्यास त्याच्यावरही कारवाई करण्याचं मनपा आयुक्तांनी सांगितलंय.